समाजवादी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अबू आझमी यांचा अकोला दौरा. समाजवादी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार अबू आझमी हे चार मार्चला अकोला येथे येत आहेत. त्यांचा पुढीलप्रमाणे दौरा आहे. सकाळी बारा वाजता शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषदेत उपस्थिती. दुपारी तीन वाजता लक्कडगंज येथील कोहिनूर हॉल येथे कार्यक्रमात उपस्थित राहतील. त्यानंतर समाजवादी पार्टीचे अकोला महानगर अध्यक्ष इब्राहिम खलीफ यांच्या निवासस्थानी खैर मोहम्मद प्लॉट, मदिना मस्जिद जवळ येथे ते भेट देणार आहेत. तर संध्याकाळी सहा वाजता समाजवादी पार्टीची आयोजित करण्यात आलेल्या जनसभेत नागरिकांना संबोधित करणार आहेत, असे प्रसिद्धी पत्रकाद्वारे समाजवादी पार्टीचे महानगर अध्यक्ष इब्राहिम खलीफ यांनी आज दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे.